नमस्कार, मी पूनम. न्यूजअनकट मध्ये आपलं स्वागत. या बातमीपत्रात आपण आढावा घेणार आहोत टॉप 10 घडामोडींचा. भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी आमदार रवींद्र चव्हाण यांची भाजपच्या Maharashtra प्रदेश कार्यकारी अध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. भाजपचे राष्ट्रीय महासचिव अरुण सिंग यांनी याबाबतचे पत्र काढले असून त्यामुळे रवींद्र चव्हाण आता भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करणार आहेत. पुण्यात काही गावांमध्ये दहशतीचं वातावरण आहे. राज्यात एकी निर्माण करणं जबाबदारी सर्वांची आहे. हा विचार शेवटच्या माणसांपर्यंत जाईल तेव्हा एकी निर्माण होईल. राजकीय विचार वेगळे असतील पण Maharashtra शांत झाला पाहिजे. हे काम एकट्या मुख्यमंत्र्यांचं नसून ती जबाबदारी सर्वांची आहे. त्याकरिता साहित्यिक लेखणी उपयुक्त ठरेल असे मत ज्येष्ठ नेते दिल्ली येथील साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष शरद पवार यांनी शनिवारी व्यक्त केलंय. बीड हत्या प्रकरणावरून अडचणीत सापडलेल्या खंडणीतील आरोपी वाल्मिक कराडला अटक झाल्यानंतर आता त्यांचे रोज नवीन नवीन कारनामे समोर येऊ लागलेत. वाल्मिक कराडने सोलापूरसह राज्यातील 140 ऊस तोडणी यंत्र मालकांना 11 कोटी 20 लाख रुपयांचा गंडा घातल्याचा आरोप पंढरपूर येथील शेतकरी दिलीप नागणे यांनी केलाय. पंकजाताई मुंडे, तुम्ही आज धस विरुद्ध बोलता, त्यांचे मी स्वागत करते, पण इतक्या क्रूर हत्येबद्दल तुम्ही खरं तर रोज बोलायला हवं, त्या कुटुंबाच्या घरी जायला हवं, जन आक्रोश मोर्चात सहभागी व्हायला हवं होतं. बीड बदनाम आपोआप होत नाही, तुम्ही भावा बहिणींनी बदनाम केलंय, तुमच्या दहशतीने धस पण त्यातलेच एक आहेत, असे म्हणत अंजली दमानिया यांनी पुन्हा एकदा बीडमधील गुन्हेगाराच्या घटनावरून पंकजा मुंडे व धनंजय मुंडेंवर हल्लाबोल केलाय. गेल्या काही दिवसांपासून यवतमाळच्या टिपेश्वर जंगलातून धाराशिवच्या रामलिंग अभयारण्याजवळ वाघाचं दर्शन होत असल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. धाराशिवमध्ये गेल्या महिन्याभरापासून बस्तान बसवलेल्या वाघाला पकडून सह्याद्रीत सोडण्याचे आदेश शुक्रवारी देण्यात आल्यानंतर वाघ आणि मानवी संघर्ष टाळण्यासाठी धाराशिव बार्शी भागात फिरणाऱ्या वाघाला रेस्क्यूला परवानगी देण्यात आली आहे. दामदुप्पट परतावा देण्याचे प्रलोभन दाखवून फसवणाऱ्या टोरेस कंपनी विरुद्ध तक्रारदारांचा ओघ सुरूच आहे. शिवाजी पार्क पोलीस ठाण्याबरोबर वेगवेगळ्या ठिकाणी गुंतवणूकदार तक्रारींसाठी गर्दी करतायत. मुंबईत आतापर्यंत जवळपास 1,500 जास्त तक्रारी करण्यात आल्याची माहिती मिळते. पोलिसांकडून अटक आरोपींची निवासस्थाने आणि टोरेसच्या सर्व शाखांमध्ये झाडाझडती अद्याप सुरूच असून आतापर्यंत 9 कोटींचा ऐवज हस्तगत करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. संरक्षण संशोधन आणि विकास संस्था DRDOने सियाचीन आणि लडाख सीमेवर कडाक्याच्या थंडीत तैनात असलेल्या सैनिकांसाठी नवीन युनिफॉर्म लॉन्च केलाय. त्याला हिमकवच असं नाव देण्यात आलं असून या युनिफॉर्मच्या सर्व चाचण्या उत्तीर्ण केल्यात. हे स्ट्रोन शील्ड कवच -20 अंश सेल्सिअस ते 60 अंश सेल्सिअस या तापमानात काम करण्यासाठी डिझाईन केलेलं आहे.
पुण्यातील मगरपट्टा परिसरात एका युवकानं भर रस्त्यात पोलिसाला मारहाण केली आहे. काल संध्याकाळी 6:30 वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. या युवकानं प्रचंड नशा केली होती अशी प्राथमिक माहिती मिळाली असून दरम्यान स्थानिकांनी या युवकाला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. राज्यात पावसाला पोषक स्थिती तयार झाल्यानं ढगाळ वातावरण आहे. परिणामी किमान तापमान वाढलंय. येत्या 24 तासात थंडीचा जोर कमी होणार असून किमान तापमान 3 ते 6 अंशांनी वाढण्याची शक्यता आहे. 19 फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या ICC champion trophy 2025 साठी न्यूझीलंड क्रिकेट बोर्डानं 15 सदस्यीय संघाची घोषणा केली आहे. पाकिस्तानमध्ये होणाऱ्या आगामी चॅम्पियन ट्रॉफीमध्ये किवी संघ आपला पहिला सामना यजमान संघाविरुद्ध खेळणार आहे. या बातमीचा वेळ झाली टॉप 10 मध्ये इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.